नमस्कार मंडळी, आज आपण छान बटाट्याचा झणझणीत असा ठेचा तयार करणार आहोत, जो तोंडाची चव वाढवणार आहे. नेहमीची बटाट्याची तीच ती भाजी खाण्यापेक्षा एकदा हा ठेचा नक्की करून बघा, वारंवार तुम्ही याच पद्धतीने तयार कराल. तर चला मग सुरुवात करूया आपण. तर इथे दोन मध्यम आकाराचे मी बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला सुरुवातीला याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून घेतल्यानंतर याचे आपण काप तयार करून घेणार आहोत. नेहमीची बटाट्याची भाजी तर आपण आलटून पालटून खातच असतो, पण हा जो ठेचा आपण तयार करणार आहोत तर हा ठेचा तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर अगदी आरामात खाऊ शकता, इतका हा चवीला छान लागणार आहे. तर इथे बटाट्याचे बघा मध्यम जाडीचे मी काप तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला पातळ, थोडे जाडसर, मोठे जसे काप आवडत असतील तसे तुम्ही तयार करून घेऊ शकता. आता बघा बटाटा हवेच्या संपर्कात आल्यानंतर तो लगेचच लाल पडतो, त्यासाठी हा बटाटा आपण लगेचच पाण्यामध्ये टाकणार आहोत. तर सुरुवातीला आपण हा बटाटा आधी स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे याचं जे काही काळपट पाणी, स्टार्च असेल तो निघून जाईल. तर जो आपण पूर्ण काप तयार करून घेतलेले आहेत बटाट्याचे ते मी एका मोठ्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता एकदा छान हाताने चोळून आपण हे धुवून घेणार आहोत आणि लगेच मग यामध्ये आपण दुसरं स्वच्छ पाणी टाकून घेणार आहोत आणि मग पुढची तयारी करणार आहोत. तर बघा आता बटाट्यामध्ये मी दुसरं स्वच्छ पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण दुसरं जी तयारी आहे ती करणार आहोत. तर आता कढईमध्ये बघा इथे मी ह्या तिखट असलेल्या मिरच्या वापरलेल्या आहे म्हणून तीनच घेतल्या आणि इथे लसूण पाकळ्या घेतल्या आठ ते दहा. यावर आपण चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल थोडं जास्त घातलं कारण आपण यामध्ये शेंगदाणेसुद्धा भाजणार आहोत. तर इथे हिरवी मिरची, लसूण यावर हलकेसे डाग पडेपर्यंत छान आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. आणि आता हलकेसे डाग यावर पडायला सुरुवात झाली की आपण यामध्ये मग शेंगदाणे घालणार आहोत. तर इथे अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. या ठेच्यामध्ये शेंगदाण्याची चव खूपच छान लागते. तर इथे आपण शेंगदाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे, पण आवडीनुसार कमी अधिकही करू शकता तुम्ही. तर आता आपण जे एक चमचा तेल टाकलेलं होतं तर आपण शेंगदाणे भाजणार होतो, त्यासाठी तेलामध्ये शेंगदाणे खमंग असे भाजले जातात आणि छान ते असे कुरकुरीतही होतात. तर आता बघा शेंगदाणे आपले मिरची लसूण भाजून झालेलं आहे. तर आपण खलबत्त्यामध्ये ते जाडसर असं कुटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक करण्यापेक्षा असं खलबत्त्यामध्ये एकदा कुटून बघा, यानेही पदार्थाची चव खूप छान लागते. मिक्सरमध्ये आपल्याला पाहिजे त्यापेक्षा थोडं बारीक होतं, तर आपल्याला थोडं हे जाडसरच ठेवायचं आहे. तर बघा पाण्याचा अजिबातही वापर न करताच आपण हे कोरडंच सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे आणि हा आपला एक ठेचा तयार झालेला आहे. तर बघा हा या पद्धतीने आपण तयार करून घेतलेला आहे. यामध्ये शेंगदाणे दिसत आहेत, अगदीच मी बारीक केलेले नाहीत. आता आपण त्याच कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. तर इथे बघा थोडं जास्त असं तेल टाकलेलं आहे आणि जे बटाटे होते ते पाण्यामधून काढून घेतलेले आहेत आणि चाळणीमध्ये असे पूर्ण झारून घेतलेले आहेत.
आता आपण थोडे थोडे बटाटे जे काप जे आहेत ते तेलामध्ये टाकून छान ते बटाटे तळून घेणार आहोत. इथे तळण्यासाठी जास्त तेलाचाही वापर करायचा नाही, तर इथे मी अगदी थोडंसंच तेल वापरलेलं आहे आणि याच तेलामध्ये आपल्याला पूर्ण बटाटेचे जे काप आहेत ते तळून घ्यायचे आहेत. असे तळून आपण जेव्हा हा ठेचा तयार करतो तेव्हा त्या ठेच्याची चव खूप छान लागते. तर आता बघा बटाटे आपले तळून झालेले आहेत. यापेक्षाही थोड्या डार्क रंगावर तुम्ही ते तळून घेऊ शकता. तर इथे हे बटाटे आपले आता एक बॅच तळून झालेली आहे. आता परत आपण दुसरी बॅच तेलामध्ये घालून घेणार आहोत आणि याच पद्धतीने संपूर्ण बटाटे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघा इथे पूर्ण बटाटे मी तळून घेतलेले आहेत आणि बघा किती छान दिसत आहेत. मुलांना अगदी यावर मीठ टाकून जरी दिलं तरीही मस्त आवडीने खातील मुलं. आता त्यातलं थोडं तेल कमी केलेलं आहे आणि मला जेवढं पाहिजे तेवढं तेल मी इथे ठेवलेलं आहे. अगदी चार चमचे नाश्त्याच्या चमच्याने आपण मोजून एवढं तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहे. तर यामध्ये आपण जिऱ्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे आणि मोहरी अगदी ती दिसण्यासाठी आणि तळलेल्या मोहरीची चवही बघा खूप छान लागते. तर आता आपण यामध्ये जो ठेचा तयार करून घेतलेला होता तो ठेचा अगदी काही सेकंदासाठी परतून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल ठेचा आणि त्यामध्ये मोहरी, तर हो अगदी थोडीशी मोहरी घातली पण त्यामुळे चव छान लागते. आता जो एखादा पदार्थ असेल आणि तो एखाद्या दुसऱ्या साहित्याने छान लागत असेल तर आवर्जून घालावा. तर आता यामध्ये आपण तळून घेतलेले बटाटेसुद्धा घातलेले आहेत आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर चवीला तर छान लागणारीच आहे पण पदार्थ दिसायलाही छान दिसतो, त्यासाठी मी भरपूर प्रमाणात यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता सर्व साहित्य छान एकत्र असं करून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान आपण हे मिनिटभरासाठी परतून घेणार आहोत. तसं तर यामधलं जे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे ते शिजलेलंच आहे. आणि आता बघा आपण छान हा जो ठेचा आहे तो परतून घेतलेला आहे. तर आता आपण हा एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर बघा जवळून सुद्धा दाखवते तुम्हाला किती छान दिसत आहे. अगदी चपातीमध्ये रोल टाकू करून तुम्ही जर हे खाल्लत ना तर अगदी मुलं भाजीसुद्धा मागणार नाहीत, इतका छान हा लागतो. तर मंडळी तुम्हीसुद्धा एकदा हा चटपटीत चवीचा छान झणझणीत असा ठेचा नक्की एकदा करून बघा. आणि हो, तुम्ही यामध्ये लिंबाचा रस जरूर टाका, त्यानेही खूप छान लागतो बरं का. पण माझ्याजवळ आज लिंबू नसल्यामुळे मी घातलेलं नाही. तर इथे हा ठेचा आपला तयार झालेला आहे. आणि तुम्ही ठेचा केल्यानंतर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक करून चॅनललाही नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.